ॲडिशनल कलेक्टर ऑफिस या तालुक्याला मी आणतोय. म्हणजे आता इथं जिल्ह्याच्या कार्यालयात जायची गरज संपली. या तालुक्याचं चित्र आपल्याला बदलवायचं आहे. मी उपजिल्हा रुग्णालय 1.5 वर्षात उभं करतोय यांना. 30 कोटीचं उपजिल्हा रुग्णालय, ते फक्त एकच चर्चा करताय, गाडीवर पाट्या नको लागायला. अरे मी कामं जितकी केली त्या पाट्या लागतील ना भाऊ. तुम्ही जर कामं केली असतील तुमच्याही पाट्या दिसल्या असत्या, पाट्या दिसल्या असत्या, लोक तुमच्या मागे राहिले असते. मी मतांसाठी काम कमी करतोय, माणुसकीच्या दृष्टिकोनातून काम करतो. माझ्या एका भावाने शेअर सांगितला, हिंदू मुस्लिम या गोष्टींपेक्षा माणुसकीतून काम करू, या तालुक्याला बदलू, या तालुक्याला नवीन एका उंचीवर नेऊ. कित्येक वर्षापासून हा तालुका समजदार आहे. हा तालुका तर कधीच बदलायला पाहिजे नव्हता. मधल्या काळात जे लोक आपण निवडून दिले त्यांनी गोड बोलण्यापलीकडे, बोल बच्चा पलीकडे काही केलं नाही. महाराज ते माळकरी बाबाचं आभार मानतो, दोघा लोकांचं. अहो घरची शेती दिली त्या माणसाने आणि या गावाची पाणी पुरवठा योजना केली. एकदा माझ्यासाठी 2 टाळ्या कमी वाजल्या चालतील, पण त्या माणसासाठी या गावाने आभार मानलं पाहिजे. फक्त तुमचे मला आशीर्वाद राहू द्या एवढं सगळ्यांना मागतो. आज या माझ्या सगळ्या कामांचं भूमिपूजन लोकार्पण झालं. कमीत कमी वेळेमध्ये 7.5 कोटीचे कामं संपवून या गावाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणेल. या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एका साध्या आमदाराने ही कामं करून दाखवली.